नमस्कार मंडळी, आज आपण करतोय तुरीच्या दाण्यांची आमटी किंवा याला सोल्याची आमटी असे सुद्धा म्हणतात. हा विदर्भ स्पेशल पदार्थ आहे, चवीला अतिशय मस्त लागतो. पारंपरिक पदार्थ असल्यामुळे आपल्याला साहित्यही कमी लागते आणि चव मात्र अप्रतिम लागते. तर तुरीच्या शेंगा आणल्या की त्या व्यवस्थित निवडून घ्यायच्या, किडीचे वगैरे दाणे असेल ते काढून टाकायचे. जर दाणे जून असतील तर कोरडे थोडेसे दाणे भाजून घ्यायचे, नसतील तर आपल्याला तसेच चालतील. तर माझे दाणे अगदी मस्त कवळे आहे, त्यामुळे आपल्याला भाजून घ्यायची गरज नाही आहे. इथे मी मिक्सरमध्ये 10-12 पाकळ्या लसूण, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 1 टीस्पून जिरं घालायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये घालायची जराशी कोथिंबीर, 1 ते 2 कढीपत्त्याची पानं वाटणामध्ये घातली तरीसुद्धा चालतील. तर अशा तऱ्हेने हा आपण क्रश करून घ्यायचा आहे. आपले हे जे दाणे होते ते छान छान 2 पाण्याने धुवून घेतले. त्यामध्ये जरासं पाणी घालायचं, जास्त घालू नका, जरासं पाणी घालायचं आणि ते वाटून घ्यायचं आहे. वाटताना लक्षात ठेवायचं आहे, खूप बारीक अगदी पेस्ट नको व्हायला किंवा खूप जाडसरही नको व्हायला, मीडियम ठेवायचं आहे. बघा मी जसं दाखवलं ना तसं असं रस असलं पाहिजे, तर त्याच्या भाजीची चव छान येते, दाटसरपणाही छान येतो. तर यासाठी कढईमध्ये 1 ते 1.5 चमचा तेल घ्यायचं आहे, कारण ही आपली पारंपरिक भाजी आहे त्यामुळे इथं तेलाचं प्रमाणही कमी लागतं. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालायची, मोहरी तडतडली का आपला क्रश घातला आहे, ज्यामध्ये आपण लसूण, हिरवी मिरची, त्यानंतर जिरं आणि कोथिंबीर घातली. हा क्रश छान परतून झाला की आपल्याला यामध्ये जरासं घालायचं आहे लाल तिखट. आता आपण यामध्ये हिरव्या मिरच्या घातल्या, त्यामुळे लाल तिखटाचं प्रमाण जरासं कमीच ठेवणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही थोडंसं प्रमाण वाढवू शकता. तर मी लाल तिखट घालून घेतलं आहे. त्यानंतर चिमूटभर हळद घालायची आहे, अर्धा चमचा धना पावडर घातली तरीसुद्धा चालेल, मी नाही घातलेली आहे कारण तुरीच्या दाण्यांना स्वतःची अशी इतकी छान चव असते की जास्त मसाल्यांची गरजच नाही आहे. आवडत असल्यास नक्की घाला. त्यानंतर आपण घालायचे यामध्ये आपले तुरीचे वाटलेले दाणे. यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्येच आपण पाणी घालून घेऊया. ही जी आमटी करतो किंवा ही जी भाजी करतो आपण तुरीच्या दाण्यांची, ही पहिले पातळच असली पाहिजे, कारण ही जसं जसं शिजतं तसं तसं ते घट्ट होतं आणि थंड झाल्यावर तो खूप जास्त घट्ट होते, त्यामुळे ही पहिले पातळच ठेवायची. बघा ती पाण्यासारखी अशी आपली भाजी दिसते आहे, परंतु जसं जसं उकळतं तसं तसं काय होतं ते घट्ट व्हायला सुरुवात होते. चिमूटभर गरम मसाला आवडत असेल तर घाला, मी तो सुद्धा घातलेला नाही आहे. आवडीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि मस्त भाजी उकळी येऊ द्यायची आहे. पण लक्ष ठेवा, जशी आपली कढी उतू जाते तशी ही भाजी पण लवकर उतू जाते, त्यामुळे सतत आपण तिला ढवळत राहायचं आहे, म्हणजे ती उतू जायला नको. आणि बघा आता अगदी पाण्यासारखी दिसते, परंतु जसं जसं ते शिजेल तशी ती छान घट्ट येते. बाजरी ज्वारीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते, पोळीबरोबरही छान लागते. तर अशी ही भाजी तुम्ही नक्की करून बघा, कसा मस्त दाटसरपणा आलाय बघा. अजून एक मिनिटभर आपण त्याला छान परतून उकळी येऊ देऊया की आपली भाजी तयार होते. रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, आपला चॅनल सबस्क्राईबसुद्धा करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.